नमस्कार, आज मी बनवणार आहे सगळ्यात सोप्या पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी chikoo milkshake. चिकू शेक बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि खूप झटपट बनवून तयार होतं. चिकू शेक बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध गरम करायला ठेवायचं. त्यात मी पाव वाटी साखर घातली आहे. साखर कमीच घालायची कारण ह्यात आपण चिकू घालणार आहोत आणि चिकू गोडच असतात. त्यानंतर ह्यात अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आणि दूध व्यवस्थित गरम करून घ्यायचं. दूध सारखं ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं. दूध छान गरम झालं आहे, दूधला उकळी आली आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित उकळून घेऊ. दोन ते तीन मिनटं छान उकळू द्यायचं. दूध छान उकळलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि दूध पूर्ण थंड करून घ्यायचं. दूध पूर्ण थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. नंतर तुम्ही कधीही मिल्कशेक बनवू शकतात. मी इथे दूध व्यवस्थित थंड करून घेतलं आहे. त्यानंतर दोन मोठे चिक्कू घ्यायचे, स्वच्छ धुवून सोलून काप करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे पाच बदाम रात्रभर भिजवून ठेवले होते, ते घालायचे. बदामची साल काढून टाकायची आहे. बदाम ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आता मी हे सगळं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे मी व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. त्यानंतर ह्यात थोडंसं दूध घालायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने छान स्मूथ पेस्ट तयार होते. त्यानंतर ह्यात दोन कप दूध घालायचं आणि हे परत एकदा मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते उरलेल्या दुधात घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिल्कशेक तयार झाला आहे. आता आपण हे सर्व करून घेऊ. ह्या पद्धतीने घट्ट, टेस्टी आणि हेल्दी मिल्कशेक तयार आहे. आणि वरून ड्रायफ्रूट्स घालायचे. ह्या पद्धतीने चिकू शेक खूप झटपट बनवून तयार होतो. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.